श्री स्वामी समर्थ. Deepdaya Vlogs मध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला मेथी मलाई मटर ही भाजी कशी करायची ती दाखवणार आहे. म्हणजे ह्याच्या रेसिपीज तुम्ही खूप साऱ्या बघितल्या असतील. ही मी ढाबा स्टाईल मेथी मलाई मटर बनवणार आहे, कारण आता बाजारात मटार छान यायला लागलाय, कोवळा कोवळा मटारच्या शेंगा येत आहेत, मेथी पण हिरवीगार मिळायला लागलेली आहे. त्यामुळे म्हटलं आपण आज ही भाजी ट्राय करूया. तसंही तुम्हाला इतर सीझनमध्ये जर करायची झाली तर कसुरी मेथी आणि फ्रोझन मटर घेऊन आपण ही भाजी करू शकतो, पण आता ताजा असल्या कारणाने आपण ही भाजी करणार आहोत. चला मग आपण बघूया की मी मेथी मलाई मटर कशी करते. या गॅस ऑन केलाय, कढई तापवत ठेवलेली आहे,
ह्या भाजीसाठी आता आपण एक पेस्ट बनवून घेणार आहोत. त्यासाठी पहिले कढईत बटर घालून घ्यावे.
थोडं तेल पण ऍड करते. ह्याच्यात मी हा उभा चिरलेला कांदा टाकते. कांदा मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. कांदा छान गुलाबी रंगाचा होतोय. त्याच्यात मी आता आलं लसूण चिरलेलं थोडं आलं लसूण मिरची आहे, दोन मिरच्या, थोडंसं आलं आणि लसूण, हे काजू पण मी टाकून टाकणार आहे याच्यात. आणि आपण टोमॅटो पण त्याच्यात घालून घेऊया. हे मिश्रण छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचंय. टोमॅटो कांदा पण आपला छान शिजलेला आहे. आता ह्याच्यात मी पाणी टाकते थोडं आणि हे आपल्याला दहा मिनिटांसाठी छान उकळवत ठेवायचं. याच्यावर झाकण ठेवते. दहा मिनिटं झाली आहेत आणि आता छान वाफ यायला लागलेली आहे. तर मी आता झाकण उघडून बघतीये. तर हे छान शिजतंय, म्हणजे शिजलंच आहे ऑलमोस्ट. आता याची आपण बारीक पेस्ट बनवून घेणार आहोत.
गॅस ऑफ करते मी. हे थंड झाल्यावर याची पेस्ट करून घ्यायची. तोपर्यंत आपण मेथी बारीक चिरून घेऊया आणि इतर पुढची तयारी करायला घेते. ही मस्त हिरवीगार मेथी मला बाजारात मिळाली काल. ही अशी रफ चिरून घ्यायची, फार बारीक चिरायची नाही, रफली चिरायची, म्हणजे जास्त कडू पण होणार नाही भाजी. ही भाजी आपण ढाबा स्टाईल करतोय, त्यामुळे ते ढाबेवाल्यांना काही जास्त वेळ नसतो, कारण आपण पण पटकन जातो, ऑर्डर करतो आणि आपल्याला झटकन जेवून निघायचं असतं. त्यामुळे आपल्याकडेही कमी वेळ असतो आणि ते बनवण्या बनवणाऱ्याकडे पण कमीच वेळ असतो. त्यामुळे ते पटापट ही भाजी करून आपल्याला देतात, फार त्याच्यावर कलाकुसर करत बसत नाही. त्यामुळे अशी रफली चिरून घ्यायची. आता मी परत गॅस ऑन करून घेतला आहे. ही मेथी आपल्याला परतून घ्यायची आहे. त्यासाठी मी कढईत थोडं तेल टाकते. तेल छान तापलंय. आता तेलात मी ही चिरलेली मेथी ऍड करते. हा मटार आहे, हा आधी थोडा मी ब्लांच करून घेतलाय, तोही त्याच्यात परतून घेतेय. हे छान मिक्स करून घेतेय. म्हणजे ही मेथी ऑलमोस्ट शिजून घ्यायची आहे थोडी. ही आपली मेथी छान शिजली. आता मी गॅस बंद करते. आता मी गॅस ऑन करून घेतलाय, त्याच्यात मी तेल ऍड करते थोडं आणि तेलातच मी बटर टाकणार आहे, म्हणजे बटर करपणार नाही. बटर छान तापलं की त्याच्यात आपल्याला जिरं घालून घ्यायचंय. जिरं चांगलं तडतडलं की आपल्याला ही जी पेस्ट केलेली आहे ती त्याच्यात घालून घ्यायची. ही जी टोमॅटो, कांदा, काजू याची आपण जी पेस्ट केली आहे ती चांगली तेलात तो बटरमध्ये परतून घ्यायची. पाणी शक्यतो आता ह्याच्यात ऍड करायचं नाही, आपण पाणी घालून शिजवली आहे चांगली.
आपण ही भाजी थोडी चटकदार, थोडीशी मसालेदार बनवणार आहोत, कारण ती ढाबा स्टाईल आहे म्हणून. हे छान परतून घ्यायचंय. हे चांगलं परतलं की त्याला त्याच्यात आपल्याला मसाले ऍड करायचे. ह्याला छान उकळ आलेला आहे. आता त्याच्यात आपण थोडं हिंग, थोडी हळद, थोडी धणा पावडर, थोडा गरम मसाला आणि लाल तिखट थोडं ऍड करायचंय, कारण आधी आपण कांदा भाजताना त्याच्यात दोन मिरच्या पण हिरव्या ऍड केल्या होत्या, त्यामुळे लाल तिखट थोडं बेताचंच घालायचंय. हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचंय. हे मसाले सगळे त्या पेस्टमध्ये, ग्रेव्हीमध्ये एकजीव झाले पाहिजेत. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मीठ घालायचंय. मसाले छान मिक्स झाल्यानंतर म्हणजे आपण जे मेथी परतून, मेथी आणि मटार परतून घेतलेत ते ह्याच्यात टाकणार आहोत. सगळं छान एकत्र मिक्स करून घ्यायचंय. हे मस्त एकजीव झालं पाहिजे. आणि शेवटला आपल्या घरची ताजी साय किंवा दुकानातली मलाई याच्यात ऍड करायची आहे. तुम्हाला पाहिजे तशी कन्सिस्टन्सी तुम्ही या भाजीची ठेवू शकता. तुम्हाला थोडंसं पाणी घालायचं असेल, थोडं गरम पाणी ह्याच्यात तुम्ही घालू शकता. भाजीला छान उकळ येतोय. आता आपल्याला त्याच्यात घरातली ताजी साय ऍड करायची. ही आहे घरातली सा ताजी साय. ती छान मी मिक्स करून घेतली आहे, तीही मी त्याच्यात ऍड करते. आणि गॅस बंद करून घेते. ती साय चांगली भाजीमध्ये मिक्स करून घेते.
ही झाली आपली मेथी मलाई मटर तयार, अगदी ढाबा स्टाईल. नक्की करून बघा ही भाजी, नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. एन्जॉय.